महिलांची पाण्यासाठी होणारी पायपीट थांबवण्याच्यासाठी हर घर नल हर घर जल संकल्पनेअंतर्गत जलजीवन मिशन कार्यक्रमातून ग्रामीण भागातून एक कोटी पंचवीस लाख सहासष्ट हजार नऊशे शहाऐंशी घरांना नळ जोडणी देण्यात आली आहे. राहिलेल्या एकवीस लाख चार हजार नऊशे बत्तीस घरांसाठीचे काम प्रगतीपथावर आहे. स्वयंपाकांच्यासाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनाचा आणि महिलांच्या आरोग्याचा फार जवळचा संबंध असतो. महिलांच्या आरोग्याच्या नेहमीच तक्रारी कमी करायच्या असतील तर त्यांना स्वच्छ इंधन पुरवणं ही आपली जबाबदारी आहे. एल पी जी गॅसचा वापर त्या दृष्टीने सर्वात सुरक्षित असल्याने या इंधनाचा वापर वाढवला पाहिजे. गॅस सिलेंडर प्रत्येक घराला परवडेल यासाठी प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना मी आज जाहीर करत आहे. ही योजना पर्यावरण संरक्षणाला सहाय्यभूत ठरेल आणि बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना या योजनेचा लाभ देण्यात येईल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.